हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय नऊ श्लोक क्रमांक दोन यामधील श्लोक क्रमांक दोन आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये अहम आणि मम मायाजालातील जीवाचे बंधन कसे होते ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला सुरू करू. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. बहुरूप इव आभाति
बहुरूप इव आभाति
मायया बहुरूपया
मायया बहुरूपया
रममाण गुणेषु अस्याः
रममाणः गुणेषु अस्याः
मम अहम् इति मन्यते.
मम अहम् इति मन्यते.
बहुरूप इव आभाति मायया बहुरूपया रममाणः गुणेषु स्याः मम अहम् इति मन्यते. भाषा
बहुरूप इवाभाति मायया बहुरूपया रममाणः गुणेषु अस्या मम अहम् इति मन्यते.
<clears throat> भाषांतर. बहिरंग शक्तीने प्रदान केलेल्या अनेक रूपांमध्ये भ्रमित जीवात्मा प्रगट होतो. प्रकृतीच्या गुणांमध्ये रममाण होत असताना असा बद्ध जीव चुकीने मी आणि माझे अशी संकल्पना करतो. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं.
स्वयं रूप
वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Ram Hare Ram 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 Hare Hare.
Krishna Hare
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Krishna. तर आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय नऊ, भगवत कथनानुसार उत्तरे, म्हणजे भगवत कथेमध्ये जे सांगितलेलं आहे, शास्त्रामध्ये जी उत्तरे दिलेली आहेत त्यानुसार अं शुकदेव गोस्वामी आता परीक्षित महाराजांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याला प्रारंभ करताय. तर ह्या दुसऱ्या श्लोकात आपल्याला समजतं की बहिरंगा शक्तीच्यामुळे काय होतं, अनेक रूपामध्ये भ्रमित जे जीवात्मा होत आहेत ते प्रगट होतात. कसे प्रगट होत आहे? बहिरंगा शक्तीच्या प्रभावाने तीन गुणांचा अं प्रभाव होऊन तीन गुणांवर त्याचा तीन गुणांच्या द्वारे अं रूपांतरित होऊन जीवात्मा जेव्हा प्रगट होतो तर तो भ्रमित असतो. त्याला भ्रमित जीवात्मा, भ्रमित का म्हटलेलं, कारण तो भ्रमाच्यामुळे तो ह्या ब्रह्मांडामध्ये जन्म घेतलेला आहे त्याने. आणि जेव्हा प्रकृतीच्या गुणांमध्ये रममाण तो होत असतो असा बद्ध जीव, तेव्हा चुकीने काय म्हणतो की हे सगळं काही माझं आहे, मी आहे आणि हे सगळं माझं आहे, मीच ह्या सगळ्याचा मालक आहे. या त्याच्या भावना, या त्याच्या कल्पना, या त्याच्या इच्छा त्याला भ्रमित करत असतात. तेच या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. या श्लोकामध्ये अजून चौऱ्याऐंशी लाख योनी कोणत्या असतात ब्रह्मांडामध्ये त्याचं सुद्धा वर्णन सुंदर रीतीने करण्यात आलेलं आहे. नऊ लाख जे आहेत ते जलचर जलचर प्राणी आहेत, वीस लाख वनस्पतींचे आहेत, अकरा लाख कृमी कीटक सरीसृप यांचे देह आहेत, तर दहा लाख पक्ष्यांचे देह आहेत, तीस लाख पशूंचे, तर चार लाख मनुष्य देह आहेत. एवढं पूर्ण फिरून आल्यावर जेव्हा आपल्याला हे स्वाद मनुष्य शरीर प्राप्त झालेलं आहे तर आपल्याला काय ठरवायचं आहे की मला परत याच्यामध्ये फिरायचं आहे का आहे त्या परिस्थितीत मला यातून बाहेर कसं पडायचंय. प्रभूजी आपल्याला सुंदर रीतीने समजून सांगते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. बहूनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते.
वासुदेव सर्वमिती सह महात्मा सुदुर्लभ. माताजी जसं बोलल्या, चौऱ्याऐंशी लाख योनींमधनं फिरून आल्यानंतर आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. आणि आता त्या देहामध्ये आपण काय करायचं हे आपल्याला निर्णय घ्यायचा. कारण की बा कृष्ण कधीही आपल्याला सांगत नाही तू हे कर किंवा तू कर. अर्जुनाशी बोलताना सुद्धा अर्जुनाने जेव्हा सांगितलं की मी तुमचा शिष्य, मी तुम्हाला शरण आलोय, तुम्ही माझे गुरु, तुम्हीच मला मार्गदर्शन करा, तेव्हा भगवंतांनी एवढं सगळं काही सांगितलं, पण शेवटी काय सांगितलं, तुला जे योग्य आहे ते कर.
करिष्ये वचनम तव.
आणि अर्जुन काय बोलला, करिष्ये तव वचनम, की नाही भगवंता तुम्ही जे बोलला मी तेच करणार.
करिष्ये वचन.
तर आपण काल पाहिलं आपल्या ह्या जी शृंखला चालू आहे त्याच्यात आपला काल पहिला श्लोक झाला नववा अध्यायातला. तर आपण काल पाहिलं की हे जे पहिले तीन श्लोक आहेत त्याच्यामध्ये ह्या जीवाने शरीर का धारण केलं हे आपल्याला कळतं. तर काल आपण पाहिलं की माया जी आहे तिच्या प्रभावामुळे जीवाला या शरीराशीच मी संबंधित आहे असं वाटायला लागतं. भ्रमामध्ये आपण येऊन जातो. भ्रमामध्ये आल्यावर आपल्याला असं वाटतंय की मी हे शरीर आहे, हे तर कळालं, पण त्याचा परिणाम काय होतं ते आजच्या श्लोकात आहे. आणि त्याचा परिणाम नव्हे तर दुष्परिणाम हा आहे की आपल्यामध्ये भ्रांती निर्माण होते, अहम माम इति. खूप मोठी भ्रांत आहे. आणि म्हणूनच शुकदेव गोस्वामी म्हणताय की भ्रमित झालेला जीव ह्या असंख्य जे देह आहेत, आता असंख्य देहांची चर्चा माताजींनी सुरुवातच केली, चौऱ्याऐंशी लाख योनी, तर ते कशामुळे येत आहेत? तर कृष्णाच्या बाह्य ऊर्जेमुळे, जे आपण काल पाहिलं माया जी आहे ती, तर त्या मायेच्या प्रभावाखाली हे चौऱ्याऐंशी लाख देह, ह्या श्लोकामध्ये असंख्य शब्द आलाय. तर भ्रमित झालेला जीव ह्या अशा देहांमध्ये प्रकटतो. आणि त्रिगुणात्मक प्रकृती जी आहे ती ऍक्च्युली त्याला टोचत असते इकडनं तिकडनं तिकडनं, पण त्याला वाटतं हा मला आस्वाद मिळतोय. आणि मग तो मी आणि माझे त्या छोट्या संकल्पनेमध्ये गुंतून.
तर जीवाची ही विविध देह हे खरं पाहायला गेलं तर हे प्रकृतीचे वस्त्र आहे जे आपण धारण करत असतो. जीवाला विविध देह म्हणजे परमेश्वराच्या मर्जीने प्राप्त झालेली ही बाह्य वस्त्रे आहेत. आणि सतोगुण, रजोगुण, तमोगुण यांच्या संयोगाने जीवाला वेगवेगळ्या प्रकारचे शरीर मिळते. शास्त्राप्रमाणे माताजींनी आपल्याला सांगितलं की नऊ लाख जलचर, वीस लाख वनस्पती. आपण खालून वरती जाऊया पाण्यातून, तर नऊ लाख जलचर, वरती आलो आपण वनस्पती वीस लाख, अकरा लाख सरपटणारे, दहा लाख पक्षी उडणारे, तीस लाख पशु आणि मानव स्वतः चार लाख आहे. तर ह्या प्रवासात जीव कधी बालक, तरुण, वृद्ध अशा अवस्थाही अनुभवतो आणि आपल्या इच्छेप्रमाणे शरीर निर्माण करतो आणि भगवान सुद्धा त्याची पूर्तता करतात. एखाद्या जीवाने रक्त पिण्याची इच्छा व्यक्त केली म्हणून त्याला वाघाचे शरीर मिळाले. देवत्वाची इच्छा केली तर त्याला देवतांचे शरीर मिळते. आणि असंच जर भगवानाची सेवा करण्याची इच्छा केली तर आध्यात्मिक शरीर प्राप्त होते. भगवद्गीतेमध्ये कृष्ण हे आपल्याला समजावून सांगतातच. आता इथे हे विविध देह जे आपण बोलतोय त्यात एक माताजी बोलता बोलता बोलून गेल्या, चार लाख मानव. अरे चार लाख मानव कसे असतील? वेगवेगळे दिसतात पण मानवच कसे? तर हे चार लाख किंवा हे जे काही चौऱ्याऐंशी लाख येतात ना, ते केवळ बाह्य आकृतीने निर्माण झालेले विविध देह नाहीयेत, तर त्याच्यामध्ये स्वभावानुसारही काय म्हणूया वेगळेपणा आहे. असं ह्या चौऱ्याऐंशी लाख योनी. योनी म्हणजे काय? जिथनं आपल्याला जन्म मिळतो. आणि अशा विविध शरीरात आपला प्रवास चालूच आहे. आणि याचा परिणाम असा होतो की मी आणि माझे खर तरी खोटी संभावना आहे, पण त्याच्यामध्ये आपण अडकून पडतो. कर्तृत्व, स्वामित्वाची भ्रांती ही आपल्या दुःखाचं मूळ आहे. कर्मी अर्थात कर्मयोगी म्हणतो हे जग माझं आहे. ज्ञानी म्हणतो म्हणजे ज्ञानयोगी मीच सर्व आहे. तर या अहम आणि मम याच्यावर आधारित राजकारण आहे, समाजकारण आहे, परोपकार आहे, समाजवाद आहे, राष्ट्रवाद आहे, कौटुंबिक मोह आहे, सर्व काही भ्रामक आहे.
आपण पुढे दहाव्या स्कंदामध्ये चौऱ्याऐंशीव्या अध्यायात तेरावा श्लोक पाहणार आहोत. यस्यात्मबुद्धी कुणपे त्रिधातुके स्वधिक कलत्रादिषु भौम इज यधिः यती अर्थबुद्धी सलिलेन कर्हिचित जनेषु अभिद्रेषु स एव गोखर. म्हणजे काय की जो मनुष्य शरीराला आत्मा मानतो, जन्मभूमीला पूज्य मानतो, कुटुंबाला देहाचे उत्पादन मानतो आणि तीर्थयात्रा फक्त स्नानापुरी पुरती करतो, तो गाढव व गाईसारखा आहे. निर्णय आपला, आपण गाढव आहोत, आपण जीव आहोत ज्याला कृष्ण हवा आहे. पण ह्या खोट्या संकल्पनांचे परिणाम खूप भयंकर. जगातील सर्व अराजकतेचे मूळ म्हणजे काय आहे? मी व माझे.
गरज नाही.
एकदा प्रभुपादजी उदाहरण देतात की अमेरिकेत एक काळा चोर एका प्रसिद्ध गायक दाम्पत्याच्या घरात शिरला आणि त्याने पत्नीला ठार मारले. ते लोक म्हणत होते, हे घर आमचे, संपत्ती आमची, पण वास्तवात काहीच आपले नाही, कारण सर्व काही इथेच सोडून त्यांना जावं लागलं. सत्य हेच आहे, सर्व काही कृष्णाचे आहे. पदार्थही कृष्णाचा, पदार्थ म्हणजे मॅटर, आणि आत्मा सुद्धा कृष्णाची. आपण ईशोपनिषदमध्ये ते पाहतो ना पहिल्याच श्लोकामध्ये, ईशावास्यम जगत सर्व. परंतु दुर्दैवाने आपण काय होतोय, वासनांचा गुलाम बनून जातोय जीव. जेव्हा जीवाला भौतिक भोगाची तीव्र इच्छा होते तेव्हा तो काम, क्रोध, लोभ, मत्सर, मोह यांचा वश होऊन जातो त्याच्यावर. आणि मग विविध त्रापे येतात. विविध म्हणजे त्रिविध हो, तीनच प्रकारचे ताप, आध्यात्मिक, भौतिक आणि दैविक. ते त्याला ग्रासतात. आता आपण याच्यावर आधी चर्चा केली आहे म्हणून मी त्याच्यात डिटेलमध्ये जाईल. पण प्रभुपादजींचं उदाहरण घ्या, जे प्रभुपादजी नेहमी देतात की शिकारी माकड कसा पकडतो, तो काही वेगळं करत नाही. की शिकारी जो आहे ना, एखाद्या बाटलीमध्ये फळ ठेवतो किंवा शेंगदाणे ठेवतो आणि माकड काय करतो, त्याच्यात आत घालून ते घ्यायचा प्रयत्न करतो, आत घालतो, ते उचलतो, पण हात काही बाहेर येईना आणि तो तिथे तसाच राहतो. पण त्याने जर ते सोडलं, हात बाहेर काढला तर तो निघून जाईल, पण तो हात सोडत नाही आणि त्यामुळे पकडला जातो.
तर प्रश्न हा उठतो की जर हे सगळं खोटं आहे तर खरा मी कोण? जीवेर स्वरूप है नित्येर कृष्णदास, कृष्णेर नित्यदास.
कृष्ण नित्य.
की आपण जीवाचं खरं स्वरूप आहे कृष्णाचा शाश्वत दास असतो. मी शरीर आहे किंवा इंद्रिय सुख हा जीवनाचा ध्येय आहे, ही खोटी संकल्पना जीवाला पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रात ठेवते. मग खऱ्या समाधानी भक्ताची ओळख कशी? तर खरा भक्त कोणत्याही परिस्थितीत समाधानी असतो. तो म्हणतो कृष्णाने जे दिले तेच मला योग्य आहे. ले ऑफ झाला काही फरक पडत नाही, मी कृष्णाचा, कृष्ण माझा, आम्ही दोघं एकत्र. दुःख आले तरीही कृष्णाची कृपा म्हणून स्वीकारतो. अरे मला एवढेच दुःख कसे, खरं तर मला एवढं जास्त येणार होतं, पण कृष्णाची कृपा त्याने एवढ्यावरच थांबवलं. समर्पण. समर्पण म्हणजे काय? तो कोणत्याही स्थितीत पूर्णपणे कृष्णाला शरण जाणे. अटी घालून नाही की कृष्ण माझ्या इच्छेप्रमाणे वागला तरच मी शरण. अरे माझे पोरं माझं ऐकत नाही, जा मी आता सगळं बंद करतो. नाही, भक्ती हा व्यवसाय नाहीये, भक्ती समर्पण आहे.
वा वा वा.
साधू संघ आणि खरी समाधी हे आपल्याला समजणं आवश्यक आहे. साधू संतांची संगत हाच खरी समाधी मिळवण्याचा मार्ग आहे. आपण पुढच्याच स्कंदात पंचवीसाव्या अध्यायातील पंचवीसावा श्लोक, मी मागेही एकदा हा श्लोक बोललो होतो, त्याच्यात सांगितलंय सताम प्रासंगन मम वीर्य संविदा म्हणजे काय, तर भक्तांच्या संगतीनेच शुद्धीकरण होते. सतान प्रसंगान मम वीर्य संविदो भवंती हत्कर्ण रसायना कथा तत् जोशनाता जोशनात अश्वपर्ग वर्त्मनी श्रद्धारती भक्ती अनुक्रमिष्यती. ही भक्ती संगत महत्वाची आहे. आणि म्हणून वैष्णवाची ओळख असते असंत संग त्याग, असत्संगाचा त्याग. कधी कधी आपली स्वतःहून ती करायची हिंमत होत नाही. मग कृष्ण काय करतो, तुझा असत्संग कुठे होतो रे जास्त? ऑफिसमध्ये. चल तुझी नोकरी गेली. हा माझी नोकरी गेली असं नाही रडत. फक्त म्हणतो अरे वा, माझा असत्संग गेला, आता मी आणि भागवतम आम्ही दोघं एकत्र.
तर पुस्तक वितरण, हरिनाम, भागवत वचन या माध्यमातून भक्त इतरांना साधुसंग देतात आणि भक्त घेतातही. हरे कृष्ण हरे कृष्ण Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare.
Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram Hare.
तर मुक्त पुरुषाचा मार्ग खरा हाच, म्हणजे आपल्याला तत्वज्ञान सांगतो. सामान्य मनुष्य म्हणा, तत्वज्ञ म्हणा, शास्त्रज्ञ म्हणा, प्रत्येकांमध्ये चार दोष असतात. आपण आधी पाहिलंय, पण आजच्या श्लोकाच्या हिशोबाने महत्वपूर्ण आहे म्हणून परत एकदा बोलतोय. पहिलं चुका करणे, दुसरं भ्रांतीत राहणे, इल्युजन, तिसरं फसवणूक करणे आणि चौथं अपूर्ण इंद्रिय. आणि म्हणून खरं तत्वज्ञान काय आहे, खरं सत्य काय आहे, ते फक्त मुक्त पुरुषाकडूनच स्वीकारता येऊ शकतं. आपण वेदव्यासजी, शुकदेव गोस्वामी यांच्याकडून भागवतम ऐकतोय कारण ते मुक्त आहे आणि त्यांनी जो काही माहिती दिली आहे ती स्वयं भगवंतांनी ब्रह्माला जी दिली तीच ते देतायत. आणि गुरु शिष्य परंपरेतून ती आज आपल्यापर्यंत सुद्धा आली आहे आणि आपणही तेच तेच बोलतोय, फक्त वेळ काळानुसार काही एक्झाम्पल्स बदलतो. तर निष्कर्ष हाच आजच्या श्लोकाचा की समर्पण आणि खरी ओळख समजून घ्या. या जगात कुणीही खरा स्वामी नाही. मी, माझे हा भ्रम आहे जो जीवाला असंख्य जन्म मृत्यूच्या चक्रात ठेवतो. खरा जीवात्मा हा कृष्णाचा नित्यदास आहे. म्हणूनच समर्पण हेच जीवनाचे ध्येय आहे. कृष्णा, मी तुझा आहे, जे काही देतोस तेच योग्य, असे म्हणणारा भक्त खऱ्या अर्थाने मुक्त होतो. आणि भगवद्गीतेचा शेवटचा सारांश देखील हाच आहे. कृष्ण तेच सांगताय की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणं व्रज अहं त्वं सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. असा हा दुसऱ्या स्कंदातील नवव्या अध्यायातील दुसरा श्लोक, त्याचा मुख्य संदेश हाच की मी आणि माझे हा भ्रांत अभिमान जीवाला भटकवतो, परंतु साधू संग, भागवत श्रवण, पूर्ण समर्पणाने जीव आपल्या खऱ्या स्वरूपात अर्थात कृष्णाचा शाश्वत दास म्हणून जागा होतो. हरे कृष्णा. धन्यवाद.